देवाच्या नावाने मला काहीतरी दे मुली, 2 दिवस झालं मी काहीही खाल्लं नाहीये. विनिताची नजर एका म्हाताऱ्या बाईवर पडली तेव्हा ती शॉक झाली आणि विचार करू लागली की ही बाई भिकाऱ्यासारखी तर दिसत नाही, नक्कीच ही चांगल्या घरची असावी, पण कळत नाही तिला या वयातही भीक का मागावी लागत आहे. वनिता तिची पर्स उघडणारच की तेवढ्यात ट्रेन सुरू झाली. या मार्गाने ती दररोज लोकल ट्रेनने तिच्या ऑफिसला जात असे. वास्तविक पाहता स्टेशनवर अनेक भिकारी असतात, पण या म्हाताऱ्या आईकडे पाहून विनिताला विश्वासच बसत नव्हता की ही भिकारी आहे म्हणून. पण जेव्हा भूक सहन होत नाही आणि जवळ खायला काहीच नसतं तेव्हा माणसाला पर्याय दिसत नाही. विनिता त्या म्हाताऱ्या आईचा विचार करत राहिली आणि दिवस ऑफिसमध्ये काम करता करता पूर्ण झाला. संध्याकाळी जेव्हा ती परत आली तेव्हा विनिताला पुन्हा स्टेशनवर ती भिकारी बाई दिसली. विनिता तिच्याजवळ गेल्यावर तिचे डोळे पाणवले होते. जणू काही जगण्याची आशाच उरली नव्हती. आयुष्य घालवायचं आहे म्हणून जगायचं आहे. वय 80च्या आसपास होतं. चेहऱ्यावर अनुभवाच्या सुरकुत्या, घाणेरड्या चुरगळलेल्या मळलेल्या साडीत असूनही ती या सगळ्यांपेक्षा वेगळी आणि उठून दिसत होती. ती एका चांगल्या कुटुंबातील स्त्रीसारखी दिसत होती. माहीत नाही अशी कोणती मजबुरी असेल. विनिताने तिथल्या एका विक्रेत्याकडून एका प्लेटमध्ये 4 पुऱ्या आणि बटाट्याची भाजी विकत घेतली. घसा दुखू नये म्हणून एक पॅकेट ताकही सोबत घेतलं. आई, हे जेवण करून घ्या आणि ताकही प्या, याने तुमचं पोट भरेल. जेवण पाहता तिच्या डोळ्यात चमक आली. त्यांनी विनिताला आशीर्वाद दिला आणि जेवू लागली. विनिता पुढे काही विचारायच्या आधीच रोहितचा फोन आला. तो म्हणाला, कुठे आहेस यार? आत्तापर्यंत घरी यायला हवी होतीस तू. आज तर खूप वेळ लागलाय तुला यायला. हो, येतच आहे, ते मी तुला येऊन सांगते. आणि विनिता घराकडे जायला निघाली. तू पण ना विनिता, स्टेशनवर तर असे कितीतरी भिकारी असतात. रोज किती लोकांना जेवण खाऊ घालणार आहेस तू? आज दिले तर उद्याही मागतील. मग या लोकांना रोज मागायची सवय लागेल. कामधंदा तर काही करत नाहीत, फक्त फुकटची भाकरी तोडतील. रोहित जरा वरच्या स्वरात म्हणाला. नाही रोहित, ती सामान्य भिकाऱ्यांसारखी दिसत नव्हती. नक्कीच तिची काहीतरी मजबुरी असावी. ती इतकी असह्य दिसत होती की तिला पाहून तुलाही दया आली असती. मी उद्या त्या आईशी बोलेन. अरे अरे, उद्या तर रविवार आहे, उद्या का जाशील तू? म्हणूनच तर मी उद्या जाईन. रविवार आहे, ऑफिसला जाण्याची घाई होणार नाही आणि घरी येण्याचीही घाई होणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी विनिता स्टेशनकडे निघाली. तिथे जाऊन तिने त्या म्हाताऱ्या भिकारी आईला खूप शोधले, पण ती कुठेच दिसत नव्हती. मग विचारले, कुणीतरी सांगितलं की स्टेशनच्या बाहेरच मोठं वटवृक्ष आहे, तिथे त्या राहतात. विनिता वडाच्या झाडाखाली गेली. तिथे त्या झोपल्या होत्या. आई, मी तुमच्यासाठी नाश्ता आणला आहे. आज तुम्ही आतून बाहेर नाही आलात. हो मुली, माझी तब्येत ठीक नाही आहे. हातापायांनी प्रतिसाद दिला आहे.
आता या वयात कोणतंच काम होत नाही म्हणून भीक मागूनच काम चालवून घेते. बरं, कधी कधी तुमच्यासारखी लोकही येतात आणि फुकट अन्न देऊन जातात. आई, तुम्ही किती दिवसापासून भीक मागत आहात? विनिताने प्रश्न विचारला. विनिताचा प्रश्न ऐकून तिला आश्चर्याचा धक्का बसला आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मुली, मला भीक मागणं आवडत नाही, पण काय करू, मी लाचार आहे. या वयात हातपाय हालत नाहीत. पोटातील आग विझवण्यासाठी स्वतःलाही जळावं लागतं. कधीच विचार केला नव्हता की माझीही अशी अवस्था होईल. मी तर स्वतः स्वतः स्टेशनवरच्या भिकाऱ्यांना भीक द्यायची, अन्न, कपडे आणि आवश्यक वस्तूंचे वाटप करायची. शहराच्या मध्यवर्ती भागात आमचं मोठं घर होतं. घरात नोकरचाकर होते. मी एखाद्या राणीपेक्षाही कमी नव्हते. आमच्या घरात आमच्या आजी सासूचं हुकूम चालत असायचा आणि त्या काठीने सगळ्यांना मारायच्या. त्यांच्या ऑर्डरशिवाय घरातील एक पत्ताही हलत नव्हता. घरात खाण्यापिण्याची कोणतीही कमतरता नव्हती. प्रत्येक पाहुण्यांना घरात पूर्ण आदर सन्मान दिला जात होता. नोकर, माळी, धोबे आणि लेखपाल सर्वांना सणांना चांगले कपडे, पैसे आणि मिठाई देत होतो. जेव्हा माझं बेबी शॉवर झालं तेव्हा संपूर्ण गाव जेवायला आमच्याकडे होते. देशी तुपात सर्व पदार्थ बनवले होते. सर्वांनी मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आणि मला माझ्या पहिल्या मुलाच्या रूपात आरव मिळाला आणि माझ्या मुलाच्या संगोपनात कशाचीही कमी ठेवली नव्हती. 1.5 वर्षानंतर प्रशांतही झाला. 2 मुलांची आई झाल्याचा अभिमान मला भारावून गेला. मी माझ्या आजी सासूची आणि सासूबाईंची लाडकी सून होते, जिने कुटुंबाला 2 वारस दिले होते. आम्ही प्रत्येक सणाच्या दिवशी मंदिर आणि स्टेशनवर जाऊन भिकारी आणि गरजूंना कपडे आणि अन्न वाटप करायचो. माझी दोन्ही मुले मोठी होत होती. वारसा हक्काने मिळालेला व्यवसाय नवरा सांभाळत होता. घरात अन्नपूर्ण असल्यामुळे दोन्ही मुलांचे संगोपन चांगले होत होते. मात्र जास्त पैसे पाहून ते बिघडू लागले. अभ्यासातून मन काढून ते वाईट संगतीत अडकले होते. अशा मित्रांमध्ये पैसे खर्च करू लागले होते. त्यामुळे त्यांना घरी खूप मोठा ओरडा मिळत होता आणि मलाही सुनावलं जायचं की आई असूनही मुलांचा सांभाळ चांगला करू शकत नाही. आजी सासू नातांची काळजी करता करताच निघून गेल्या आणि सासू सासरे यांना संसाराचाच कंटाळा आला म्हणून ते धार्मिक स्थळी जाऊन राहू लागले. आम्ही त्यांना खूप समजावलं की निदान दोघांची लग्न तरी करून जा, पण ते म्हणाले की जेव्हा दोघी सुना येतील तेव्हा आम्ही त्यांना पाहण्यासाठी येऊन जाऊ. आता इतक्या मोठ्या घरात आम्ही 4 लोक राहत होतो. आता पूर्वीप्रमाणे आमच्या घरी कोणीही येत नव्हतं. मुलं मोठी झाली होती, त्यामुळे त्यांच्या लग्नाची काळजी वाटू लागली. घरगुती व्यवसाय होता, पण माझे पती एकटेच ते व्यवसाय सांभाळत होते. मला वाटलं की मुलं असतील तर व्यवसाय चांगला चालेल, पण मुलांना त्यांच्या आवारागर्दीपासून वेळ मिळत नव्हता. वाईट संगतीत अडकून जुगार आणि दारूमध्ये आपला पैसा पाण्यासारखा उधळत होते ते. पतीसोबत व्यवसायात जोडलेले लोकही फसवणूक करून पैसे कमवत होते. लग्नाची वय निघून जात होती, म्हणून आम्ही त्यांचं लग्न करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून लग्नानंतर मुलं सुधारतील, कुटुंबाचं नाव मोठं करतील.
अखेर त्यांची लग्न ठरली. एकाच वेळी दोन सुना घरात आल्या. आता लक्ष्मी घरी आली आहे तर घरची परिस्थिती सुधारेल असं वाटत होतं. गरीब घरातील मुली आणल्या होत्या, पण त्याही आमच्या डोक्यावरच्याच निघाल्या. एवढा पैसा पाहून दोघांनाही लोभ निर्माण झाला आणि त्या विनाकारण पैसे खर्च करू लागल्या. सुरुवातीला आम्हाला फक्त आमच्या मुलांचीच काळजी वाटायची, पण आता सुनाही काहीच ऐकून घेत नव्हत्या. त्याही पैसे उधळण्यात कमी नव्हत्या. त्या खरेदीसाठी बाहेर पडू लागल्या. महागडे कपडे आणि दागिने खरेदी करू लागल्या. माझे पती व्यवसाय सांभाळत होते आणि मी घर सांभाळत होते. दोघेही सकाळी लवकर उठत नव्हत्या आणि स्वयंपाकघरात पायही ठेवत नव्हत्या. माझी अवस्था पाहून माझ्या पतीने मुलांना अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही समजले नाही दोघांनाही. त्यांना माझीच काळजी वाटू लागली आणि एक दिवस अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि मला जगात एकटीला सोडून ते निघून गेले. त्यांच्या जाण्यानंतर पुत्रांना जाग आली नाही. दोन दोन मुले झाली, पण त्यांना व्यापार काही सांभाळता आला नाही आणि त्यामुळे नुकसान होऊ लागलं. एक दिवस असा आला की जेव्हा कर्जदार दारात येऊन उभे राहू लागले. दोन्ही मुलांचे डोळे तेव्हा उघडले जेव्हा सर्व काही उद्ध्वस्त झालं होतं आणि आता घरात भांडणं सुरू झाली होती. त्यामुळे दोन्ही सुना रोज माहेरी निघून जाण्याच्या धमक्या देऊ लागल्या होत्या. घरात पैशांची चणचण भासू लागली होती. ते म्हणतात ना की विधवा आई ही सर्वांच्याच नजरेत खटकते. मी विधवा असून मला कुणाचाही आधार नव्हता. त्यामुळे माझी दोन्ही मुलं आणि दोन्ही सुना मला काहीही सुनवायचे. माझ्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करू लागले. त्यांना असं वाटत होते की या एकट्या आईवरचं खूप खर्च होतो. आता मला रोज नको ते शब्दही ऐकावे लागत होते. माझ्यामुळे दोघेही नीट काम करू शकत नव्हते. घरात विधवा असेल तर आशीर्वादही कमी पडतात असा विचार करून माझ्या सुनाही मला टोमणे मारायला लागल्या. मला काय करावं काही सुचत नव्हतं. एक दिवस आरव म्हणाला, आई मी तुला तीर्थयात्रेला घेऊन जातो. कदाचित असं केल्याने आपल्या घराची स्थिती सुधारेल. मलाही आनंद झाला. मला सोबतच हैराणीही झाले होते की एवढ्या एवढ्या गरिबीत तीर्थयात्रा करून घेण्यात काय अर्थ आहे. मग मी देवाचाच निर्णय समजून तो मान्य केला आणि तयार झाले मी त्याच्याबरोबर जायला. ज्या तीर्थक्षेत्री जायचे होते तिथून 2 स्टेशन आधी आरव माझ्यासाठी पाणी आणण्यासाठी प्लॅटफॉर्मवर उतरला आणि पाणी तर आणले नाही आणि स्वतःही आला नाही. ट्रेन पुढं जाऊ लागली आणि माझ्याकडे एक रुपयाही नव्हता. स्टेशनवर पोहोचल्यावर ट्रेन थांबली. मी खाली उतरले आणि माझ्या मुलाला शोधत होते, पण तो आलाच नाही. स्टेशनजवळच सकाळची संध्याकाळ झाली. जवळ पैसेही नव्हती आणि मला भूकही लागली होती. काहीच सुचत नव्हतं. एक दोन दुकानदारांना स्वतःहून माझ्यासोबत घडलेली गोष्ट सांगितली, पण कोणीच मला खायला दिले नाही. मी म्हणाले, मला उधार द्या, एक दोन दिवसात माझा मुलगा मला घ्यायला येईल. तेव्हा सगळे हसायला लागले.
आई, तुम्ही खूप भोळे आहात. तुमचा मुलगा आता कधीच येणार नाही. तो तुम्हाला सोडून निघून गेला आहे. त्याला त्याला तुमच्यासोबत राहणं जड वाटत होतं. माझा विश्वासच बसत नव्हता. 9 महिने ज्या मुलाचा भार उचलला, वाढीला लावले, आज त्याच मुलांना आई भारी कशी वाटू लागली. तेव्हापासून मी माझ्या मुलांची वाट पाहणे बंद केलं आहे. आता तर या स्टेशनवर भीक मागून उदरनिर्वाह करून घेते आणि देवाचं नामस्मरण करते. म्हाताऱ्या आईची ही कहाणी ऐकून विनिताचे डोळे भरून आले. हे खरंच आहे की कुणीही जाणून बुजून भीक मागत नाही. काही लोक असहाय्य देखील असतात. विनिता घरी आली. रोहित म्हणाला, आपल्या म्हाताऱ्या आईला भेटून आलीस? काहीतरी काहीतरी कथा ऐकवली असेल तू. हो रोहित, एक कथा अशी आहे ज्या कथेने मला आतल्या आत हादरून सोडलं आहे. मुलांकडून आईचा भार सहन झाला नाही तर ते तिला स्टेशनवर सोडून निघून गेले. मी म्हणाले की आई, कृपया मला तुमच्या घराचा पत्ता द्या, पण तिने नकार दिला. तिला आता तिच्या मुलांसोबत राहायचंच नाही आहे आणि त्यांना शिक्षा व्हावी अशी तिची इच्छाही नाही आहे. परत घरीही जायचं नाही आहे. जर माझ्या मुलांनीच माझा त्याग केला आहे तर मी त्यांच्याशी त्यांचा मोह का ठेवू? ती आता पूर्ण दगडाची झाली आहे. पण रोहित, पण आईने स्टेशनवर अशी भीक मागणं मला आवडत नाही. आपण त्यांच्यासाठी काही करू शकत नाही का? विनिताने आपल्या पतीला विचारले. विनिता, आपण काय करू शकतो? आपली स्वतःची नोकरी आहे, आणि आपल्याला एक मुलगी आहे आणि तिला चांगलं आयुष्य देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. पण रोहित, आपण आपल्या मुलीला सर्व काही देत आहोत, परंतु जे सर्वात मौल्यवान आरसा आहे ते आपण तिला देण्यास सक्षम नाहीत. आपली मुलगी एकाकीपणाशी झुंजत आहे. आपण ना तिला वेळ देऊ शकत आहोत ना आजी आजोबांचं प्रेम देऊ शकत आहोत. रोहित, आपण त्या वृद्ध महिलेला, वृद्ध आईला दत्तक घेऊ शकतो का आणि त्यांना आपल्या घरी घेऊन येऊ शकतो का? त्यांनाही आधार मिळेल आणि आपल्या मुलीलाही तिच्या आजीचं प्रेम मिळेल. तुझे डोके तर ठिकाणावर आहे ना? असं रस्त्यावर कोणालाही आणून, कोणालाही उचलून आपल्या घरी येऊ शकतो का आपण? एखाद्याबद्दल काहीतरी माहिती असणे आवश्यक आहे. शिवाय ती आपली कुणीच लागत नाही. तुला अशी मदत करायची असेल तर तू ती करू शकतेस, पण तू त्यांना घरी आणू शकत नाही. अनोळखी व्यक्तींचा काहीच भरोसा नसतो. पण रोहित, तूही तर अनोळखीच होतास ना, जेव्हा तुला अनाथ आश्रमातून आणले होते. विनिताचे बोलणे ऐकून रोहितला धक्काच बसला. मग विचार केला त्याने की तीही काही खोटं बोलत नव्हती. तो सुद्धा अनाथ होता. त्याच्या आईवडिलांनी त्याला का सोडून दिलं माहीत नाही. आजही त्याला त्याच्या आईवडिलांची आठवण येते.
ज्या लोकांनी त्याला दत्तक घेतले होते त्यांनी रोहितला मोठ्या प्रेमाने वाढवले आणि आज त्यांच्या बळावरच तो आपल्या पायावर उभा राहू शकला होता. विनिताशी लग्न झालं आणि एके दिवशी दोघेही तिलाच भेटण्यासाठी त्यांच्या गाडीतून येत होते. पण एका भीषण अपघातात दोघेही मरण पावले आणि आपल्या नातवाचं तोंडही ते पाहू शकले नाहीत. रोहित पुन्हा एकदा अनाथ झाला होता. विनिताने त्याला सांभाळून घेतलं. प्रत्येक पावलावर त्याला साथ दिली. विनिता, मला माफ कर. उद्या सकाळी आपण आईकडे जाऊन तिला घरी घेऊन येऊ. रात्री विनिता खूप खुश होती. तिने आपल्या मुलीलाही सांगितले की उद्या ते आजीला घरी घेऊन येणार आहेत. सकाळी उठल्यावर तिघेही स्टेशनला जायला निघून गेले. विनिताचे डोळे तिला शोधत होते. तेवढ्या स्टेशनच्या दुसऱ्या बाजूला एक मोठा जमाव दिसला. विनिता गर्दीतून आत डोकावण्याचा प्रयत्न करू लागली. आत बघितल्यावर तिच्या तोंडातून जोरात किंचाळी निघाली. आईचा मृतदेह तिथेच पडून होता. बरेच दिवस आजारी होती. वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. दोन मुलांची आई भीक मागायला मजबूर झाली होती आणि आज स्टेशनवर एक लावारीससारखी पडून होती. विनिता रडायला लागली. रोहितने विनिताला एक मोठ्या कष्टाने समजावले. एक एक करून लोक घरी निघून जाऊ लागली, पण विनिता तिथून हलली नाही. रोहित, आपण आईला आपल्यासोबत नाही ठेवू शकलो, पण किमान आदराचे त्यांचे अंत्यसंस्कार तरी करू शकतो. त्यांच्या मुलांना तर माहीतही नसेल की आज त्यांची आई हे जग सोडून गेले आहे. रोहितने पोलिसांची परवानगी घेऊन आईवर आदरपूर्वक अंत्यसंस्कार केले. विनिताने भिजलेल्या डोळ्यांनी तिला निरोप दिला. मित्रांनो, समाजात आजही मुलांना प्रथम प्राधान्य दिलं जातं की मुलगा झाला तर आईवडिलांचा म्हातारपणात आधार होईल, त्याच्या हाताने चिता पेटवली जाईल. पण कलियुगात सर्व व्याख्या बदलल्या गेल्या आहेत. मुले आईवडिलांना जिवंत असताना सोडून देत आहेत, त्यांना बेघर करून देत आहेत आणि मजबुरीने त्यांना भीक मागून जगावं लागत आहे.
तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ह्या आईची हृदय हेलावून टाकणारी कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.